गेलेलंच आहे म्हणून.
सर, सरसकट एकदा आमची सगळ्यांची इच्छा आहे, तुम्ही कराल अशी शंभर.
शंभर टक्के उत्पन्नामध्ये
काय जागाच नाही तिथं उभं राहायला,
मीडियावाले
जागाच नाही जायला.
मीडियावाले.
तारखेला पूर परिस्थिती होती. आपण त्यावेळेचे अहवाल शासनाला पाठवले, त्यावेळेच्या अहवालानुसार पाचशे त्रेपन्न कोटी NANDED जिल्ह्याला मिळाले. परंतु ह्या जेव्हापासून आज म्हणजे वीस दिवसात सतत पाऊस आहे आणि आता खासदार साहेब म्हणल्याप्रमाणे पिकच नव्वद दिवसाचं आहे आणि त्याच्यातले साठ दिवस पाऊस आहे, त्यामुळे शंभर टक्केच गेलं. आपल्याला पुरवणीच करायला लागणार आहे. आता जरी दिली तरी राहिलेल्या
किती मंडळ आहे?
तर आपण ना
जे जे क्षेत्र कमी
किती पैकी?
बरोबर आहे, बरोबर आहे.
दिलं NANDED च्या त्याला
आपण अवघ्या तारखेचं कळवलं जॉईंट टक्के.
एक पुरवणी काढायला लागणार आहे आपल्याला. हे तुम्ही आता आमदार साहेब
आता दुसरी भरता पण वाढीव.
तर त्याच्यामध्ये ज्याचं प्रत्यक्ष नुकसान झालं तो तर लंबा होऊन जाते ना.
नाही पण
हा, ऐका ना, पूर्ण खरडून गेलेल्या लोकांचं जमीन दुरुस्तीला किती पैसे लागतात
त्या खरडून गेले त्याला आलेच नाही ना.
त्याला तुम्ही सकटमध्ये सर्व मग काय होते की ज्याचं ज्याचं झालं त्याला थोडे, ज्याचं नाही झालं त्याला.
प्रमाणामध्ये.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या, स्वतः पाहणी करायची, अशा पद्धतीचे आदेश होते. म्हणून काल आज आम्ही सर्व मंत्री फिरत आहे. शासनाने मदतीचा जी आर सुद्धा काढलेला आहे आणि वेगवेगळे जे पिकं आहेत राज्यामध्ये या सर्व पिकांची काय स्थिती आहे, कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वेगवेगळ्या यंत्रणेला या सर्व माहितीच्या संकलित करून तो शासनाला अहवाल देण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. आज आपण जर पाहिलं तर तीन चार प्रकारचं नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे. खास करून NANDED जिल्ह्यामध्ये मी पाहतो आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, हळदीचं क्षेत्र आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे. अनेक ठिकाणी मग पीक जे काही वाहून गेलेलं आहे, खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये खरडून गेल्यानंतर दुरुस्त होणारं क्षेत्रही आहे, दुरुस्त न होणारं क्षेत्र आहे. अनेक ठिकाणी पासष्ट मिलीमीटरच्या वर तर पाऊस पडलेलाच आहे, परंतु त्यामध्ये सततच्या पावसामुळे जे काही पिकं आहेत त्याचे सुद्धा अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मंत्रिमंडळाचा एक सदस्य म्हणून या सर्व गोष्टी माननीय मुख्यमंत्र्यांसमोर किंवा मंत्रिमंडळासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.
साहेब, बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी रस्त्यावर उतरलाय, कसं पाहता यांच्याकडे?
या विषयात आज दुष्काळाच्या संदर्भात माझा दौरा आहे, त्या संदर्भात वेगळं बोलू आपण.